आरती, काय झालं? अगं
अरे देव,
आपण काही पाहिलं नाही बुवा.
ए ग बाय आरती, आरती, ए आरती, बस बस, इकडे इकडे बस, इकडे बस. काय झालं?
तिची अक्कलदाढ नीट बाहेर येत नाहीये. डॉक्टर राणेंची अपॉइंटमेंट घेतली आहे. काल रात्रीपासून तिने काहीही खाल्लेलं नाहीये आणि तिला खूप जास्त त्रास होतोय.
हो
ताई चल.
काय काय?
ए निख्या, हसू नको, देव बघतोय तुझ्याकडे.
अगं
देवाला दुसरी बरी कामं नाही आहेत का?
ए ए ए ए रेवा, ए एक मिनिट, एक मिनिट.
ए निख्या, तू हे बघा.
निख्या म्हणायचं नाही हं?
मग काय आजोबा म्हणू?
मग तू कोण आजी?
आता ना तुम्ही दोघेही जरा शांत बसा. हिला इतका त्रास होतोय आणि तू.
ए रम्या, अरे काय सांबार बनलंय यार.
हं?
काय रम्या सांबार बनवतो ना. सत्या, मला खरंच खूप दुखतंय, मला सांबार सुद्धा नीट खाता येत नाहीये.
ताई ताई, इनफ इनफ इनफ. चल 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 चल.
हो हो.
सत्या मी जाऊ, माझ्या बरोबर यायला कुणी नाहीये, मला खूप दुखणार आहे माहिती का आता. बरोबर कोणी मोठं असतं तर. ही रेवा किती लहान आहे.
आरती.